इतकी मऊ आणि लवचिक अशी patvadi घरी बनवायची म्हटल्यावरती जरा अवघडच वाटतं ना. मिश्रण व्यवस्थित जमून येत नाही, गुठळ्या भरपूर होत असतात आणि म्हणूनच आज मी अतिशय सोपी पद्धत तुमच्यासमोर शेअर केली आहे. म्हटलं तर अगदी पंधरा मिनिटाच्या आत ही thapivadi, patvadi किंवा काही जण याला besanvadi सुद्धा म्हणतात. तर ही वडी बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे, जी अतिशय प्रमाणबद्ध आहे आणि खरंच खूप सोपी करून मी तुमच्यासमोर मांडली आहे. यामुळे हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खरंच ही recipe खूप सोपी वाटेल. पिठाचा एकदा व्यवस्थित अंदाज आला ना की मग बघा सगळं काही अगदी सोपं होऊन जातं आणि बनवायला सुद्धा अगदी सोपी होऊन जाते. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे तर एक वाटण तयार करून घ्यायचं. बघा मिक्सरचा इथे आपण पुरेपूर वापर करणार आहोत, कसा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी इथे कढीपत्ता, हिरवी मिरची, ओवा, जिरं आणि लसूण घेतलंय. लसूण जर तुम्हाला चालत नसेल किंवा बऱ्याचदा पितृपक्षामध्ये लसूण हा घातला जात नाही तर तुम्ही सुद्धा स्किप केला तरीसुद्धा चालेल. पाच सहा लसणाच्या पाकळ्या, ओवा, जिरं अगदी एक छोटे छोटे चमचे घेतलेले आहेत आणि याबरोबर आपल्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे इथे हिरवी मिरची घ्यायची आणि यामध्ये भरपूर आवर्जून कढीपत्ता घालायचा, खूप छान आणि खमंग स्वाद येतो. पण यामध्ये कोथिंबीर अजिबात घालू नका, नाहीतर वडी खूप हिरवट दिसते. आता पाणी न घालता दरदरीत हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जाडसर जरी वाटलं तरी काही हरकत नाही. तर सगळं साहित्य बऱ्यापैकी चांगलं वाटलं गेलेलं आहे. आता बघा मिक्सरचा आपण कसा वापर करणार आहोत. तर यामध्येच मी घालणार आहे चवीपुरतीचं मीठ. जे काही वड्यांसाठी मीठ लागणार आहे ते मी आत्ताच यामध्ये घातलं आणि यामध्येच हळदसुद्धा घालायची. अर्धा छोटा चमचा भरून मी इथं हळद घातलेली आहे. सगळं साहित्य आपलं यामध्ये घालून झालेलं आहे. आता यामध्येच आपल्याला बेसन घालायचं आहे. वड्या किती करणार आहोत तर मी बरोबर एक पेल्याचा अंदाज इथे मी सांगते, म्हणजे एक ताट भरून ह्या वड्या थापल्या जातील इतपत हा अंदाज आहे. एक पेला बेसनासाठी आपल्याला पाणी किती लागेल तर बरोबर दीड पेला लागेल. पण आता मिक्सरचं भांडं छोटं आहे की नाही, म्हणून मग आत्ता सध्या फक्त एक पेला भरूनच मी पाणी यामध्ये घालणार आहे. आणि आता हे मिक्सरला पल्स मोडवरती गुठळ्या संपूर्ण मोडेपर्यंत फिरवून घ्यायचं. तर पल्स मोडवरती फक्त दोनदा तीनदा फिरवून घेतल्यात नक्की नाही की मग व्यवस्थित सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात, मिश्रण सगळं एकसारखं मिक्स होतं, कुठेही गुठळ्या राहत नाहीत, लम्स राहत नाहीत. आता उरलेला अर्धा पेलासुद्धा तो सुद्धा घेऊयात. आणि आता इथे झाकणाला बरंचसं मिश्रण चिकटून बसलं होतं, हे सुद्धा मी या पाण्यासोबत काढून घेतलं. बघा किती सोपं आहे की नाही. फक्त हे करण्यासाठी तुम्हाला एक मिनिट पुरेसं होईल. आता ना इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि आता गॅस मी मध्यम आचेवरती ठेवला आहे. शक्यतो जर नॉनस्टिक कढई असेल तर खरवड फार राहत नाही, नसेल तर मात्र थोडीफार खरवड अशी साईडला चिकटते कढईला. शक्यतो पातेल्यामध्ये केले तर भरपूरच खरवड चिकटते, कारण व्यवस्थित आपल्याला ते ढवळता येत नाही आणि आपली कढई कशी खोलगट असते ना, व्यवस्थित आपल्याला ढवळता येतं. थोड्याशा तेलामध्ये फक्त मोहरी आणि हिंग घालून फोडणी केली आणि आपण तयार केलेलं मिश्रण लगेचच यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित ढवळून घालायचं, कारण बऱ्याचदा मिश्रण खाली चिकटलेलं असतं.
फोडणी जेव्हा आपण दिली ना त्यावेळेस गॅसची फ्लेम मध्यम होती, पण जेव्हा मी हे बेसनाचं मिश्रण या कढईमध्ये घालत होते त्यावेळेस मात्र लो ठेवायची, कारण कसं होतं ना पटकन बेसन असं कढईला चिकटून बसू शकतं आणि मग गुठळ्या होण्याचे हलकेसे चान्सेस होऊ शकतात. यामुळे ही एक छोटीशी टीप नक्की लक्षात ठेवा. आता काय करायचं, पटापट आपल्याला बेसन हे हलवून घ्यायचं आहे. आता एकदा बेसनाचं जे मिश्रण आहे ते कढईमध्ये ओतून घेतलं, हलवायला सुरुवात केली की मग मध्यम आच करायची आणि इथून पुढं बेसन शिजायला एक तीन ते चार मिनिटांमध्ये व्यवस्थित बेसन शिजलं जातं. हळूहळू बेसनाची कन्सिस्टन्सी अशी दाटसर व्हायला लागते, हलकीशी चकाकी यायला लागते आणि बेसनसुद्धा छान फुलायला लागतं. बरं, आपण मिरची आणि लसूण यामध्ये घातलेत ना, हे सुद्धा व्यवस्थित शिजतात बरं का. तर बघा मिश्रण बऱ्यापैकी दाटसर झालं आहे की नाही. कढईला सुद्धा साईडला जी काही मिश्रण चिकटतं ते अधूनमधून काढून घ्यायचं, नाही तर ते तसंच चिकटलं जातं. असं बऱ्यापैकी घट्ट झालं, साधारण एक तीन ते चार मिनिटांमध्ये असं घट्टसर होतं. आता वाफ देण्याची गरज आहे. वाफ दिली की वड्या व्यवस्थित होतात. आता इथे फक्त आपल्याला एक मिनिटाचीच वाफ द्यायची, जास्त वाफ द्यायची नाही, मिश्रण जास्त दाटसर होऊ शकतं. वाफ देताना मात्र आवर्जून गॅसची फ्लेम लो ठेवायची, कारण हे मिश्रण आपल्याला खूप असं घट्टसर करायचं नाही. आता हे मिश्रण मी संपूर्णपणे मिक्स करून घेतलं. तुम्ही इथं बघितलं अजिबात यामध्ये गुठळ्या झालेल्या नाहीत आणि कढईला साईडला जे काही मिश्रण चिकटतं ना ते सुद्धा अधूनमधून आपल्याला काढून घ्यायचं, हे मात्र लक्षात ठेवा. आता पुन्हा एकदा आपल्याला एक वाफ द्यायची आहे. पुन्हा मी गॅसची फ्लेम लो करते आणि लो फ्लेम करून पुन्हा यावरती आपल्याला छान घट्टसर असं झाकण ठेवायचं. यावेळेससुद्धा आपल्याला फक्त एक मिनिटच वाफ द्यायची. तर बघा बरोबर एक मिनिटानंतर पुन्हा मी झाकण काढून घेतलेलं आहे. मिश्रण आधीपेक्षा थोडंसं मला दाटसरच वाटतंय आणि ही जी कन्सिस्टन्सी आहे की नाही ही अगदी परफेक्ट आहे. पुन्हा एकदा फक्त वर खाली करून घेणार आहे, कुठे गुठळ्या दिसत आहेत का हे सुद्धा पाहणार आहे. मिश्रण व्यवस्थित वाफवलं गेलेलं आहे, व्यवस्थित जमलंय, हीच कन्सिस्टन्सी असायला हवी, यापेक्षा दाटसर नको. बघा असं कलथ्यावरती घेतलं की अगदी अलगद हे खाली पडायला हवं आणि चकाकीसुद्धा या बेसनाला तुम्ही बघू शकता मस्त चकाकी आली आहे. बेसनसुद्धा छान फुललं गेलेलं आहे. गॅसची फ्लेम मी इथं बंद केलेली आहे. अगदीच तुम्हाला वाटलं तर अतिशय बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मी मात्र वरूनच थोडी सजावटीसाठी कोथिंबीर घालणार आहे. आता यावरती झाकण ठेवून इतर आपलं जे काम आहे ना ते करून घ्यायचं आहे. म्हणजे ताटाला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घेऊ शकता तुम्ही, कारण हे काम अतिशय फास्ट करायचं. तुम्ही आधीच करून ठेवलं तरीसुद्धा चालेल, कारण हे मिश्रण गरम आहे की नाही, गरम असतानाच वड्या व्यवस्थित थापल्या जातात, एकसारख्या पसरतात आणि हव्या तितक्या पातळ आपल्याला करून घेता येतात. आता हे मिश्रण गरम आहे म्हणून पेल्यात मी थोडं पाणी घेतलेलं आहे. थंड पाणी घ्यायचं, हाताला फक्त पाणी लावून घ्यायचं, खूप पाणी पाणी असं हातावरती घेऊ नका, अलगद फक्त बोटे बुडवून घ्यायची आणि छान थापून घ्यायचं. बरं, तुम्हाला जर हाताला पोळत असेल किंवा जमत नसेल तर अशा पद्धतीने स्पॅच्युलाने किंवा एखादा प्लास्टिकचा पेपर घ्यायचा, त्याला छान तेल लावून घ्यायचं किंवा बटर पेपर तुम्ही घेऊ शकता. हलक्या हाताने वरती दाब देऊन तुम्ही हे मिश्रण छान ताटावरती पसरवून घेऊ शकता. तशा वेगवेगळ्या ट्रिकने सुद्धा हाताला न पोळता तुम्ही या वड्या व्यवस्थित थापून घेऊ शकता. तर इथे मी हातानेच व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. एक सारखं मिश्रण मी करून घेतलं. हलकंसं थंड व्हायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीलाच थोडेसे चटके बसतात, पण अशा वेळेस तुम्ही उन्हातल्याने किंवा चमच्याने असं थोडंसं पसरवून घेतलं आणि मग हाताला पाणी लावून थापून घेतलं ना की मग व्यवस्थित अशा वड्यासुद्धा थापल्या जातात. तर मिश्रण एकसारखं थापून झालं आहे. साईडला जर तुम्हाला असं वाटलं की क्रॅक जात आहे तर इथे दाब देऊन घ्या, पण मध्ये जाड साईडला पातळ असं ठेवू नका, एकसारखे पसरवून घ्यायचं. तर आवडीप्रमाणे यावरती कोथिंबीर घालायची, सुक्या खोबऱ्याचा किंवा बरेच जण ओलं खोबरंसुद्धा घालतात, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. थोडेसे तीळसुद्धा मी यावरती घातलेले आहेत की जेणेकरून दिसायला खूप छान या वड्या दिसतात. तर थोडंसं मिश्रण असं दाबून सेट करून घ्यायचं, म्हणजे मग हे निघत नाही आणि व्यवस्थित वड्यासुद्धा कापता येतात आणि सेटसुद्धा होतात, खायलासुद्धा खमंग लागतात. आता या वड्या शक्यतो ना कापडी आकारामध्ये असतात, पण बरेच जण चौकोनीसुद्धा कट करतात, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता. खूप अगदी मोठ्या नाही किंवा छोट्या छोट्यासुद्धा नाही, मध्यम आकार मी ठेवलेला आहे. वड्या बघा व्यवस्थित कट होत आहेत. जेव्हा मिश्रण हलकंसं गरम असतं ना त्यावेळेसच वड्या कट करून घ्यायच्या. वड्या कट करून झाल्या की साधारण एक पंधरा एक मिनिटांसाठी थंड होऊ दिल्या. या वड्या पटकन थंडसुद्धा होतात, फार वेळ लागत नाही. वरचं मिश्रण थोडंसं मी काढून घेतलेलं आहे, म्हणजे जे काही कोथिंबीर आणि खोबऱ्याचा खीस टाकला होता, कारण मग वड्या तुम्हाला दिसल्या नसत्या ना व्यवस्थित, म्हणून मग वरचं जे काही आहे मी डेकोरेशनसाठी टाकलेलं सामान ते थोडंसं काढून घेतलं, म्हणजे मग तुम्हाला व्यवस्थित दिसेल की वड्या किती व्यवस्थित अशा निघतायत, खाली अशा ताटाला अजिबात चिकटलेल्या नाही आहेत. तर ज्या काही ट्रिक मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या ट्रिक जसेच्या तशा फॉलो करा, तुमच्याही वड्या अशाच मस्त दिसतील. बघा किती व्यवस्थित झाल्यात, अजिबात तुटली नाही कोणतीही वडी, व्यवस्थित थापल्या गेल्या, व्यवस्थित मिश्रण पसरलं गेलं आणि इतकी मऊ लुसलुशीत झाली आहे ना, बघितलं किती लुसलुशीत झाली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा वड्या नक्की ट्राय करून पहा. अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. एखाद्या वेळेस भाजीला घरामध्ये नसतं अशा वेळेससुद्धा तुम्ही या वड्या बनवू शकता आणि याचा रस्सा तर कमालीचा लागतो. तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.